उद्धव आणि Raj Thackeray यांच्या मातोश्रीवरच्या भेटीनंतर आता मनसे नेते Bala Nandgaonkar मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. मनसे नेते Bala Nandgaonkar दोन दिवसात मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेणार आहेत. त्यांनी भेटीसाठी मुख्यमंत्र्यांकडे वेळही मागितली. नाशिकमधल्या आदिवासी आश्रमशाळा आणि मुंबईतल्या कोळी बांधवांच्या प्रश्नासंदर्भात ही भेट घेणार असल्याचं समजतंय. मात्र Raj Thackeray यांच्या मातोश्री भेटीनंतर मनसे नेते फडणवीसांची भेट घेत असल्यानं या भेटीमध्ये काही राजकीय चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. याआधी सुद्धा ठाकरे बंधूंच्या एकीकरणाची चर्चा जोमात सुरू असताना अचानकच Raj Thackeray यांनी एका हॉटेलमध्ये फडणवीसांची भेट घेतली होती. आताही Raj Thackeray यांच्या मातोश्री वारीनंतर ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा जोमात सुरू झाल्यानंतर पुन्हा एकदा मनसे फडणवीस भेटीच्या बातमीनं भुवया उंचावल्यात.
महाराष्ट्राने अधिकार मुख्यमंत्र्यांना दिलेत प्रत्येक गोष्टीचे, बरोबर आहे, ते प्रमुख आहेत या महाराष्ट्राचे, बरोबर. सो एखादं काम करून घ्यायचं असेल किंवा एखाद्या गरीब माणसाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर मुख्यमंत्र्यांच्याच दरवाजात जावं लागतं आणि ते करतायत. मग ते देवेंद्रजी असोत, उद्धवजी असोत किंवा आधीचे कोणी मुख्यमंत्री असेल त्यांच्याकडे जावं लागत लागायचं. आता असं आहे का की मुख्यमंत्री पद बदलल्याच्या नंतर गेलेत का? नाही ना. याच्या आधी पण काही मुख्यमंत्री होते त्यांना राजसाहेब भेटले होते. अशोक चव्हाण ज्या वेळेला असायचे त्यावेळेला साहेब कामं घेऊन जायची.